रामभाऊ पाटील यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करतो. खरं तर आज पत्रकार बांधवांना मी मनोगत व्यक्त करतोय. खरं तर आज मी कुठल्या विषयावरती जास्त नाही बोलू शकणार, कारण मी फक्त काय तर दोन चार प्रश्नच विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. खऱ्या अर्थानं आज आपण आज आजपर्यंत एक आपल्या पक्षात एक विचार करायची गोष्ट अशी आहे की आजपर्यंत दा दादा असल्यापासून आपण अपक्ष लढत आलोय आणि आपले सत्ता येत असताना आपण प्रत्येक वेळेस एखादी सीट एक वेळेस आपल्याकडून चूक झाली, एक सीट बिनविरोध केली, त्यात एक आपली सत्ता गेली. आपण विजयाच्या हकदार असून आपण ती सत्ता मनमोकळेपणाने सोडून दिली. परत असंच हे झालं, सगळ्यांची मिटिंग ठरली, सगळे बसले, सगळ्यांनी अर्ज माघारी घ्यायचं ठरलं, बहिष्कार टाकायचं ठरला. असं आम्हाला आजपर्यंत कळतंय असं आम्ही विचार करत गेलो. मग तात्यांनी सगळ्यात मन मोठं करून सगळ्यात आधी सगळे अर्ज माघारी घेतले लावले, सगळ्यांचेही केले. परत काय ठरले, ह्यांना आधी घ्यायला वा, परत ते आम्ही घेतो, असं ठरत ठरत ह्यांनी वरचे अर्ज ठेवले. त्यावेळेस सुद्धा मी एक सांगतोय, त्यावेळेस जर आपली सीट असती तरी बी आपली सीट बसत होती. त्यावेळेस स्वर्गीय सरपंचांच्या मंडळीच उभा राहणार होत्या. त्यावेळेस महिला ओपन पडलेलं, आपण मन मोकळेपणानं ती सगळ्यांची नगरपंचायत व्हावं म्हणून आपण प्रयत्न केले. आपण सीटला आपली सीट येत असताना आपण माघार घेतलं. आपण आपण सत्तेपासून येत असताना आपण सत्तेत ह्यांच्यामुळे जरा लांब राहिलो आणि ह्यांनी प्रत्येक वेळेस अन्याय करत आलेत. आपण प्रत्येक प्रत्येक इलेक्शनला ते आमदारकी आले की आपले पाठिंबा घेतात, ते पंचायत समिती जिल्हा परिषद आली की आपले पाठिंबा घेतात, ते जिल्हा बँक जरी आली तरी आपले पाठिंबा घेतात. आपण मन मोकळ्यानं न विचार करता त्यांना प्रत्येक वेळेस मदत करतो. फक्त त्यावेळेस ते एकच शब्द येतात, तात्या नगरपंचायत आली का आम्ही तुम्हाला मदत करू. आज एकही त्यांच्या शब्दाला पक्क जागणारे व्यक्तिमत्व इथं कोण नाही. असे तर आम्हाला आमदारकी टायमिंगला बी भरपूर जणांनी शब्द दिलत. खरं तर तुम्ही सगळं साक्षीदार आहे, आमदारकीला आपल्याला शब्द दिलते का नाही? जिल्हा बँकेच्या वेळेस दिलते का नाही? खऱ्या अर्थानं विचार करायची गोष्ट आहे का आपल्याला उमेदवारीपासून रोखलं का बरं जातंय, ही विचार करायची गोष्ट आहे. तुम्हाला एक दोन सीट देऊ, काय गरज आहे आपण आपल्या ताकदीवर लढू. माझं तर स्पष्ट मत आहे, तात्या निर्णय घेतील त्या मग आपण ताकदीने लढो. पण माझं एक स्पष्ट मत आहे, सतरा उमेदवार हे फायनल आहेत आपले, त्या ताकदीने लढायचा प्रयत्न करणार आहेत. ते सतरा उमेदवार गरीब घराण्यातले ते, आणि येणाऱ्या लक्षात घ्या, पुढच्या पार्टीचे उमेदवार कुठल्या लेवलचे आहेत, कुठल्या ताकदीचे आहेत, तुम्ही विचार करून घ्या. कोट असो दीड कोट असो असे भाषा ढिल्ले काऊन बोलत नाही.
सगळं मोठेच बोलणाऱ्यातले आहेत, कामच काय नाही, ते गरिबाच्या विषयात येत पण नाहीत. निम्म्या रातचे आम्हालाही फोन केला, आम्ही येतो का नाही ते जास्तीला माहीत आहे. माझं एक स्पष्ट मत आहे, तुम्ही शब्द दिलेले एक पाळा, तुम्ही आमचे एक तर पाळू शकला नाही पण जनते एक तर पाळा. आणि आपल्या माझं एकच मत आहे, आपण सर्वांनी ताकदीने सतरावा वॉर्डात ताकदीने लढायचं आणि आपला नगराध्यक्ष बी ताकदीने लढवण्याचा प्रयत्न करायचा. काय आपल्याला थोडं खालीवर होईल पण एक ताकदीने लढून आपण एक प्रयत्न करून पुढचे पंचवार्षिकला फुल आपले बॉडीत. ह्याच्या आधी आपण गेले स्वर्गीय रामभाऊ पाटील असल्यापासून आपण स्वतंत्रच लढत आलोय, सीट आणली. आपण गरीब घराण्यातली आपले ताराबाई काकू आयवळे ह्यांनाही आपण ताकदीने निवडून आणून त्यांना पाच वर्ष सत्ता देऊन आपण जोमाने काम करून घेतलं. आपण कुठलाही उमेदवार देऊ, तात्याने कोणताही उमेदवार देऊ, आपण ताकदीने काम करायचा प्रयत्न करायचा. ज्याच्या वार्डात जे ते जबाबदारी स्वतःच्या घरचा स्वतः उमेदवार असल्यासारखं पळायचं आहे, एवढंच हे करतो. आणि आपण मी तात्या कोण आहे आपलं कुठलाही उमेदवार देऊ, आपण सर्वांनी मीच उमेदवार आहे म्हणून पळावे हीच मी अपेक्षा तुमच्या सर्वांपुढे व्यक्त करतो. आणि तुम्ही आपल्या पार्टीला हे असं आहे ते तसं आहे असं न म्हणता आपण फुल ताकदीने लढू, येणाऱ्या वेळ ठरवेल आपण काय आहे ती. मी एवढंच सांगतो. आणि पुढील वाटचालीस सगळ्यांनाच तयारीला करा, सगळ्यांनीच ज्या त्या वार्डात लक्ष द्या आणि सगळ्यांनी स्वतःचं वार्ड सोडून स्वतः पै पाहुणे सगळीकडे लक्ष देऊन पूर्ण ताकदीने आपण सतरा वार्ड सतरा प्रभाग आणि अठरा आपल्या नगराध्यक्ष ही लढवायचा प्रयत्न करणार आहे. ही डोक्यात ठेवूनच चला, युती होईल न होईल पण युतीत सगळ्यांनीच आपल्याला शब्द दिलेले आहेत, पण कोण पाळेल ह्याची गॅरंटी घेऊ नका. पाळला तर पुढे बघू, नाहीतर आपण आपल्या पद्धतीने सगळे उमेदवार तयारीचे आहेत, सगळे आपण ताकदीने लढू. काय हार जीत ती राव न राव, पण आपण ताकदीने आपला गुलाल खेचून आणण्याचा प्रयत्न करू. मी एवढंच बोलून माझ्या भाषा थांबवतो. जय हिंद, जय भारत.